सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे गणरायाचे भव्य स्वागत. सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित निवासी मतिमंद विद्यालय या ठिकाणी दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांच्या आदेशान्वये शाळेमध्ये श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. गणरायाचे भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. श्री गणरायाच्या आगमनासाठी संस्थेचे उपाध्यक्ष श्री शुभमदादा साळुंके पाटील, सौ रुपालीताई साळुंके पाटील व सर्व शाळा विभाग तसेच वसतिगृह विभागातील कर्मचारी व विद्यार्थी यांच्या वतीने या ठिकाणी भव्य गणरायाचे भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत सदर गणरायाचे स्वागत करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला श्री शुभमदादा साळुंके पाटील व सौ रुपालीताई साळुंके पाटील यांच्या हस्ते गणरायाचे विधिवत पूजा करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात लेझिम नृत्यात खेळत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी गणरायाचे भव्य स्वरूपात स्वागत केले. मूर्तीचे विधिवत पूजन करून या ठिकाणी कळस मांडण्यात आला. गणरायाला मोदकाचा प्रसाद दाखवून विधिवत स्थापना करण्यात आली. तदनंतर गणरायाची आरती करण्यात आली. आरतीनंतर सर्वांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर सर्वांना सुखी ठेवा, सर्वांचे आरोग्य निरोगी राहू दे अशी गणराया चरणी प्रार्थना करण्यात आली. तर अतिशय उत्साहात गणेशोत्सव निमित्त गणरायाचे भव्य उत्सव कार्यक्रम उत्साहात पार पडला.
गणपती बाप्पा.